बीडमधून सर्वात मोठी माहिती समोर येते की बीडमध्ये पंकजाताईचा पराभव झालेला आहे आणि बजरंग बाप्पा सोनवणे निवडून आलेले आहेत. मित्रांनो, काही वेळापूर्वीच पंकजाताई स्वतः मतदान केंद्रावर गेल्या होत्या, तेव्हा तिसऱ्या फेरीचं मतदान झालं होतं मोजून, तेव्हा पंकजाताई 400 मताने समोर होत्या, परंतु शेवटच्या फेरी अखेर बजरंग बाप्पा निवडून आलेले आहेत. तर आता बजरंग बाप्पा सोनवणेच्या समर्थकांनी जल्लोष करण्यास सुरुवात केली आहे आणि गावोगावी सेलिब्रेशन चालू आहे. पंकजाताईच्या घराबाहेर दुपारपासूनच आपण बघितलं होतं की खूप जास्त समर्थक आले होते, परंतु तिथं आता भयानक अशी शांतता पसरलेली आहे, कारण पंकजाताईच्या समर्थकांना हे समजतच नाही की अखेर हरलेच कसं काय. मित्रांनो, तुम्ही आसपास बघत असताल फटाक्याचे आवाज येत आहेत, हे तर बजरंग बाप्पा सोनवणेच्या विजयाचे फटाके फोडले जात आहेत आणि इथे एक प्रकारची मिरवणूक सुद्धा चालू झालेली आहे. आणि मुख्यतः धनंजय मुंडे यांची पूर्ण ताकद असून सुद्धा पंकजाताई हरल्याच कसं काय, हा खूप मोठा प्रश्न आहे. फेर मतदान पण मोजले जाण्याची प्रक्रिया पण चालू होईल, परंतु सध्याच्या घडीला बजरंग बाप्पा हे बीडमधून निवडून आलेत असं डिक्लेअर करण्यात आलेलं आहे.